हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Custom. Customचा मराठीत अर्थ चाल, रूढी, चालीरीत, प्रथा, रिवाज, प्रघात, शिरस्ता, परिपाठ, वहिवाट, नेम, दस्तुरी, जकात, सीमाशुल्क, धंद्याला मिळणारा ग्राहकाचा आश्रय किंवा एखादी गोष्ट करण्याची पद्धत होत आहे. Customला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, It is a custom of this country. दुसरा वाक्य आहे, It is my custom to drink buttermilk in the afternoon. तिसरा वाक्य आहे, The origins of the custom are unknown. चौथा वाक्य आहे, Customs and excise receipts rose five percent.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.